जैसे ही ऑन होगा तो मेरा क्लियर है, ऑल क्लियर है। जैसे होगा तो आवाज आएगी।
नुसतंच बोल.
हा, आता इथे कुठून आणणार लगेच नवीन कपडे?
ते तू जास्त इंग्लिश नाही करायचं.
What is
आणि
एक पण कपडा पार्टी सारखा नाही.
एक पण क्लॉथ पण घे ना.
एक पण क्लॉथ पार्टी सारखा नाहीये. This is not.
आता इथं कुठून आणणार नवीन कपडे? आता इथं कुठून आणणार नवीन कपडे?
बघ की, आपलं घर पण पोलिसांनी बंद केलंय.
राजू.
नाही, नाही, हे माहितीये मला.
बॉक्स
हे माझं असंच आहे improvisation, आपलं आपलं रिहर्सल पाचव्यांदा.
खालून नवीन.
हा. पोलिसांनी बंद केलंय. पोलिसांनी बंद केलंय घर.
तपासणी झाली असेल ना?
आता उघड असेल.
तपासणी झाली असेल आणि घर पण उघड असेल. आपण दादाला विचारून जायचं का घरी?
हा, दादाला असते म्हणजे नवीन कपडे पण मिळतील.
चला चला.
वन नंबर आहे बाबू.
One number idea बाबू, चला.
हा, कुणी बी कुठं बी जायची गरज नाहीये. तुमची आत्या आहे ना, मग मी काय तुम्हाला काय कमी पडू देणार आहे? हे घ्या.
हे काय?
आत्या, कसली वन नंबर.
लई सुंदर आहे.
घर बी तुमचं आहे आणि हे कपडे बी तुमच्यासाठी आणले. धनू, साडी आवडली ना?
हो, खूप.
आता ही साडी नेसायची आणि पार्टीमध्ये मस्त मिरवायचं. हा, लग्नाची पुढची लग्नाची पुढची मेंबर तू आहेस ना?
लग्नाची.
कुणी सांगावं, पार्टीमध्ये कोण तर भाळायचं हिच्यावर. आम्ही काय उद्या साखरपुडा करायला तयार आहोत.
आत्या.
धनु दीदी.
हं? <laughs> दीदी, मला
मला तर वाटतंय भेटेलच कोणतरी.
हा, धनु दीदी, मला तर वाटतंय भेटेलच कोणीतरी.
आणि नाही भेटलं तर आपण शोधू.
देख,
काय झालं दीदी?
हो गया.
लाजली बघा, लाजली धनु दीदी.
अजून फेक ना तिला.
आत्या.
लग्न नाही करणार?
नाही.
बरं, असं का मला वाटतंय ऐक ना.
पण तिकडे लिहिलंय की साडीच्या पडद्याआड जाऊन धनू लपव.
ऐक ना, मला असं का वाटतंय, इथं असं वाटतंय की तू कुणीतर तू किंवा तू धनु तू उठू शकणार. ड्रेस पाहिल्यानंतर आत्याला एक मिठी झाली पाहिजे मला असं कुठं.
ही मारेल मी.
हा.
मी मारते आत्या.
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 आत्या ड्रेस बघितला धनुच्या आधी.
बसल्या बसल्या पण मारू शकतेस ना.
हा, मग कमरेला मारावं आत्या.
नाही नाही, वाटलं खुशी होते.
आत्या.
आणि उभेच नाही नाही, उभेच राहा वाटलं सर.
परत बस.
हा.
अरे ती
ठीक आहे, मी नाही धक्का देणार.
ती मला धक्का देते रे.
ठीक आहे, चालेल, बस.
कारण हे लाजली बघा वगैरे पण आहे आमचं.
साडीच्या पडद्याआड जाऊन लपायचं मला.
मग मी उठू का? ऐकलं हवंय ना मी.
चल.
मग मी उठते हवं.
हा.
तिला जर ते मोमेंट.
हा, तू घे, तू घे.
आत्या, अगं लयच सुंदर आहे. Thank you.
Thank you.
Thank you नको, आत्या लयच सुंदर आहेत बरं का.
आत्या सुंदरच आहे.
अगं बाई.
आणि मग ते पुढची मग इथंच राहा. तुझं पुढचं काहीच नाही ना?
साथ साथ ऐसा.
संपला विषय.
चला, झालं. ड्रेस नाही आला तुझा.
बघू एक मिनिट.
काय?
काय वापरणार?
5 मिनिटं, 5 मिनिटं झाली त्याची.
काय मला घेतलं आता?
तिथे खिडकीवर उभं राहा.
तपासणी झाली ना?
रोलिंग. होल्ड. हाँ, आउट से रोलिंग. Rolling.
What is, एक पण क्लॉथ पार्टी सारखा नाहीये. This is not.
काय? आता इथं कुठून आणणार लगेच नवीन कपडे?
बघ की, आणि आपल्या पोलिसांनी घर पण बंद करून ठेवलंय ना.
तपासणी झाली ना, उघडला असेल. आपण दादाला विसरून जायचं का घरी?
हा, दादाला असतो म्हणजे कसं नवीन कपडे पण मिळतील.
हा.
चल, जायचं का?
ए पोरीनो, कुणी बी कुठं बी जायची गरज नाहीये. आत्या हाय ना तुमची, मग आत्या काही कमी पडू देईल का तुम्हाला? हे घ्या.
म्हणजे?
बघा उघडून.
आत्या, लय सुंदर आहे.
आत्या, कसली भारी साडी आहे. One number.
अगं, हे घर बी तुमचं आहे आणि ही कापड बी तुमच्यासाठी आणलेत. ह्या साड्या नेसायच्या, ही कापडे घालायची आणि पार्टीमध्ये मस्त मिरवायचं. धनू, साडी आवडली ना?
हो, लय.
लग्नासाठी पुढची मेंबर तू आहेस. कुणी सांगावं पार्टीत कोणतर भाळायचं बाई तुझ्यावर. मग आमचं काय आहे? आम्ही उद्या साखरपुडा करा म्हटलं तरी तयार आहोत.
आत्या, धनु दीदी, मला वाटते सापडेलच कोणीतरी तुला तिकडे.
नाही सापडलं ना तर आपण शोधूच की. काय धनु दीदी?
लाजली बघा.
अगं धनु दीदी, ते बघ.
लाजली.
आत्या सांग.
असू दे ग.
कडे.
एवढा
चालूच आहे.
यही है ना?
साडी नाही होती ना?
अरे पडदा राहिला तुझा.
नाही जमत.
हो गया ना?
ठीक आहे, ठीक.
वाक्य चेंजेस करून टाकलास ना सगळं पहिलं.
हा काय?
ओके.
पार्टीला चालू आहे का?
ऐक ना, अभी ये सोलो जाएगा दोनों का, बाबू का सोलो जाएगा, मैम का पहला सोलो इधर का, ये राजू का सोलो. हाँ?
अभी टू शॉट में ऊपर आना, टू शॉट मार लेते हैं पहले.
टू शॉट उधर से जाएगा.
हाँ, टू शॉट मार लेता हूँ पहले बोला.
तेच तर मजा होती ना.
छान आहे ना?
कैमरे में 50 का
बोलून टाकलं.
गेट पे लाओ.
साडीच आहे की मग.
डालो ना गेट पे. ये रहने दो.
टू शॉट के लिए नहीं.
हाँ, रहने दो ना.
सिर्फ एक आरसीबी वहाँ दे देना बस.
दरवाजे पे एक आदमी दे दो, कैमरा कैमरा.
साड़ी है.
This is not हे चुकीचं इंग्लिश आहे.
अरे
आमिर भाई का
अमित दादांना मी देव मानून हे वाक्य घेतलं.
एक मिनट में.
कुणाला?
अमित दादा.
अमित दादाकडे.
This is
not.
म्हणून तर घेतलंय.
म्हणजे तिथनं तुझा एक
माझ्या कॅरेक्टर काय झालं रे?
त्याला खूप काहीतरी हे द्यायचं आपल्याला, सजेशन द्यायचे आपल्याला.
काय झालं?
हो हो.
मॅडम जरा एक मिनिट.
आता बोलते.
खाली.
नाही नाही, अमित दादा तिकडे आहेत ना?
रवी दादा ओके?
कान फट जाएगा. कैसे ऐसे? माझी
आणि
स्कोर कितना हुआ रवि दादा? 47.
और विकेट कितना है?
0.
अभी अभी गिरेगा देखो.
हो,
आपणच करायचं.
क्या फर्जी है?